भारताच्या कोणत्याही सैन्याला पाकिस्तानकडून त्वरित प्रत्युत्तर दिलं जाईल, पाक लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांचा इशारा. पहलगाम हल्ल्याचं जशास तसं उत्तर देणार, कुणाला सोडणार नाही, एकेकाला शोधून मारू, गृहमंत्री अमित शहा यांचा पाकिस्तानला इशारा. तर दहशतवादाविरोधात अनेक देश भारतासोबत. भारतासोबत युद्ध रोखण्यासाठी पाकिस्तानचे डोनाल्ड ट्रम्प यांना साथ. भारत आणि पाकिस्तानमधील वाढता तणाव कमी करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या ट्रम्प यांच्या पाकिस्तानमधील अमेरिकेच्या राजदूतांना सूचना. आता आरपारची लढाई लढण्याची वेळ, पाकिस्तानला कायमची अद्दल घडवा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर गीतकार जावेद अख्तर यांनी घेतली परखड भूमिका. आता वेळ आली आहे पाकिस्तानसोबत युद्ध करण्याची. कोण कलाकार यावर बोलत नाही त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, शरद पोंक्षेंची दहशतवादी हल्ल्यावर प्रतिक्रिया. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाक दरम्यानची अटारी वाघा सीमा पूर्णतः बंद. आतापर्यंत नऊशे अकरा लोक पाकिस्तानात परत. पहलगाम हल्ल्यापूर्वी दहशतवाद्यांनी अरू व्हॅलीची रेकी केली, मात्र सुरक्षेमुळे कट रद्द. सध्या अरू व्हॅलीकडे जाणारा मार्गही बंद. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतावर सायबर हल्ला. महाराष्ट्र सायबर सेलकडून इकोसॉफ्ट पहलगाम हा अहवाल तयार करण्यात आला असून दहा लाख सायबर हल्ले झाल्याची माहिती. सागरी सुरक्षेसाठी भारत अमेरिकेकडून भारत इंडो पॅसिफिक सागरी जागरूकता सॉफ्टवेअर खरेदी करणार. त्यासाठी भारत अमेरिकेमध्ये एकशे एकतीस दशलक्ष डॉलर्सचा करार. पाकिस्ताननं देशभरातील एफ एम रेडिओ केंद्रावर भारतीय गाण्यांच्या प्रसारणांवर बंदी घातली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर घेतलाय निर्णय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.